श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, गणपती बाप्पांचे आगमन आता झालेलेच आहे. आता वेध लागलेले आहेत ते म्हणजे गौराईच्या आगमनाचे. तर आपण गौराईचे आवाहन कधी करायचे, गौराईच्या आवाहनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे, विसर्जन मुहूर्त आणि पूजन मुहूर्त याबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्याचप्रमाणे गौराई घरात कशी घ्यायची, गौराई घरात घेताना आपण काय म्हणायचं, त्याचप्रमाणे राहू काळात आपण गौराईचं आगमन करायचं की नाही याबद्दलची सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन केलं जातं. पहिल्या दिवशी गौराईचं आवाहन केलं जातं, तर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन केलं जातं. त्याचप्रमाणे गौराईला या दिवशी महाप्रसादाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी सत्यनारायण पूजा करणाऱ्याला देखील अतिशय महत्त्व आहे. आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. तर आता आपण पाहूया की ज्येष्ठा गौरीचा पूजा मुहूर्त कोणता आहे. तर 10 सप्टेंबर 2024 रोजी ज्येष्ठा गौरी आवाहन आपण रात्री सकाळपासून ते रात्री 8:04 केव्हाही करू शकतो. त्याचप्रमाणे 11 सप्टेंबर 2024 रोजी आपण दिवसभर गौरी पूजन करू शकतो आणि दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी आपण रात्री 9:51 गौराईचे विसर्जन करू शकतो. काही ठिकाणी गौरीपूजनाला अतिशय महत्त्व दिले जाते. या दिवशी उपवास देखील केले जातात. गौरींच्या मूर्ती विविध प्रकारे सजवल्या जातात व गौराईंना विविध प्रकारचे नैवेद्य देखील दाखवले जातात. त्याचप्रमाणे प्रत्येक ठिकाणी या गौराईच्या पूजनाची वेगवेगळी पद्धती आहेत. काहींच्या ठिकाणी धातूची मूर्तीची तसेच मातीच्या मूर्तीची देखील प्रतिष्ठापना करून पूजन केले जाते. तर काही ठिकाणी मडक्यांचे उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी धातूंच्या कोठ्यावर मुखवटा बसवतात आणि काही ठिकाणी सुवासिक फुले व वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्याची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून विविध अलंकारांनी सजवून शुभ मुहूर्तावर गौरी स्थापन केली जाते. गौरीला घरात आणताना रांगोळीने पावले काढली जातात. थाटामाटात गौरीला घरात आणले जाते. गौरीचे ज्यावेळेस महापूजन होते त्यावेळेस महापूजनात गौरीचे पानाफुलांनी आरस केली जाते. त्याचप्रमाणे गौराईला शेवंतीच्या माळा देखील अर्पण केल्या जातात. या दिवशी गौरीपूजना दिवशी गौरीला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वाने गौरीला अर्पण केले जातात आणि या दिवशी जागरण देखील केले जाते व या दिवशी महिला झिम्मा फुगडी खेळ देखील खेळतात.
तर आपण आता गौरी आवाहना दिवशी काय करायचं, तर गौरी आवाहना दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या आजूबाजूचा परिसर सगळा स्वच्छ करायचा आणि आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं. त्याचप्रमाणे आपल्या घरात सजावट करणे शक्य असल्यास आपण सजावट करावी. गौरी आवाहनाच्या दिवशी आपलं घर जेवढं स्वच्छ ठेवता येईल तेवढं स्वच्छ ठेवावं. घरात गोमूत्र शिंपडावं. त्याचप्रमाणे घराच्या दरवाजाला, मेन दरवाजाला आपण आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं एकत्रित असं तोरण बांधावं. ज्या ठिकाणी आपण गौरी ठेवणार आहोत त्या ठिकाणची जागा अतिशय स्वच्छ करून तेथे गोमूत्र शिंपडून, गंगाजल शिंपडून आपण ती जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी आरास करून घ्यावी. त्याच ठिकाणी आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत म्हणजे दुसरी ठिकाण म्हणजे तुळशी, तुळशीच्या ठिकाणी देखील आपण आजूबाजूचा सर्व परिसर स्वच्छ करून घ्यायचा आहे, सारवण करून घ्यायचं आहे आणि हे केल्यानंतर आपण तेथे देखील रांगोळी काढायची आहे व आपण तुळशीपासून ते घरात गौरी घेऊन येतो तर तुळशीपासून ते ज्या ठिकाणी आपण गौरी बसवणार आहोत त्या ठिकाणपर्यंत आपण रांगोळीने लक्ष्मीची पावले काढायची आहेत किंवा मग झेंडूच्या फुलांनी आरास करून आपण झेंडूच्या फुलांनी लक्ष्मीची पावले काढायची आहेत व आपण जेवढी पावले काढले आहेत तेवढ्या पावलांना आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण पुढे काय करायचं तर एखाद्या पाटीत किंवा पसरट भांड्यात म्हणजे परातीत आपण धान्य भरायचं आहे. आपल्या घरात जे धान्य आहे ते आपण भरायचं आहे आणि त्या धान्यावर आपण गौरीचे दोन मुखवटे ठेवायचे आहेत. काहींच्या घरी गौरीचे दोन मुखवटे असतात किंवा काहींच्या घरी एक मुखवटा देखील असतो, तर काहींच्या घरी दोन गौरी, शंकर व त्यांची बाळं देखील यांचे पूजन केले जाते. तर आपण हे सर्व आपल्या परातीत ठेवायचं आहे म्हणजे धान्यात ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर दोन गौरी असतील तर त्या दोन गौरीच्या मध्ये तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तुम्हाला जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी देखील त्या ठिकाणी ठेवू शकता. यानंतर तुम्ही गौराईला ब्लाऊज पीस न झाकायचा आहे. गौराईच्या डोक्यावर ब्लाऊज पीस टाकायचा आहे. दोन गौराई असतील तर दोन्ही गौराईंच्या डोक्यावर एकच ब्लाऊज पीस टाकायचा आहे आणि यानंतर मग आपण गौराईला दागिने अर्पण करायचे आहेत. गौराईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मंगळसूत्र आणि गेज वस्त्रमाळ आपण घालायची आहे आणि गणपती बाप्पांना देखील आपण हळदी कुंकू अष्टगंध लावायचा आहे आणि गणपती बाप्पांना देखील वस्त्रमाळ घालायची आहे. नंतर गणपती बाप्पासमोर व गौराईंच्या समोर आपण विडा ठेवायचा आहे. तर विडा ठेवायचा म्हणजे विड्यावर काय काय ठेवायचं तर आपण दोन खाऊची पानं ठेवायची आहेत आणि विड्यावर आपण खारी, खोबरं, बदाम, हळकुंड सुपारी, एक नाणं आणि एक फूल आपण ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण 3 विडे ठेवायचे आहेत. 2 गौराईंना आणि एक गणपती बाप्पांना अशा प्रकारे 3 विडे ठेवायचे आहेत. व हे सर्व साहित्य आपण तुळशीजवळ पाट मांडायचा आहे, तेथे रांगोळी काढायची आहे आणि त्या पाटावर आपण हे सर्व साहित्य ठेवायचं आहे आणि ही परात आपण तुळशीपासून घरात घेऊन यायची आहे. आता आपण बाहेरून गौरी आत आणायच्या आहेत, त्यासाठी आपण 5 किंवा 16 सौभाग्यवती असतील तर आपण त्यांना बोलवायचं आहे, किमान 5 तरी बोलवायचे आहेत. तर या सर्व सौभाग्यवतींना हळदी कुंकू लावून आपण गौराईचं आगमन करायचं आहे. तर काही भागात वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी असतात, तर आपल्या घरात जी पद्धत आहे किंवा कोणत्या प्रकारच्या गौरी आहेत त्यांचेच आपण आपल्या घरातल्या रीतिरिवाजानुसार, चालीरीती परंपरानुसार आपण गौराईचे पूजन करायचे आहे. तर आपण काय करायचं आहे की एका भांड्यात कुंकवाचं पाणी तयार करायचं आहे आणि आता आपण तुळशीपासून घरापर्यंत गौरी आणत असताना ज्या स्त्रीने गौरी घेतलेली आहे ती आपल्या पाठीमागे चालत येईल व एका स्त्रीने पुढे पुढे येत येत आपण गौराईची पावलं हाताने उमटवायची आहेत. आपण आपल्या उंबऱ्यावर गौराईची पावलं उमटवलेली असतातच आणि यानंतर गौराई घेणाऱ्या स्त्रीला आपण उंबऱ्याजवळ उभं करायचं आहे आणि उंबऱ्यावर आपण धान्याचं माप ठेवायचं आहे. धान्याचं माप या ठिकाणी ठेवल्यानंतर तिथं गौराई घेऊन आलेल्या स्त्रीला आपण पहिल्यांदा तिच्या पायावर आपण पाणी ओतायचं आहे व दूध ओतायचं आहे, त्यानंतर पाणी ओतायचं आहे. यानंतर यातील पाणी आपण थोडे डोळ्याला देखील लावायचं आहे व गौरीच्या डोळ्याला देखील लावायचं आहे. यानंतर आपण गौरीला हळदी कुंकू लावायचं आहे, तसेच गणपती बाप्पांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे व हळदी कुंकू लावल्यानंतर आपण गौराईचे औक्षण करायचे आहे व गौराईचे स्वागत करायचे आहे. गौरी घरात घेताना आपण उंबरठ्यावर माप ठेवायचं आहे व हे माप ज्या स्त्रीने गौरी घेतली आहे तिने ओलांडले तरी चालते किंवा मग ज्या हातात असलेली परात आपण हळूवारपणे त्या मापाला लावायची आहे व हळूवारपणे हे माप ओलांडायचे आहे व गौरी आता घरात येत आहे. तर आपण गौरी येताना काय म्हणायचं, तर गौरी येताना म्हणायचं, ज्या स्त्रीच्या हातात गौरी आहे तिनं म्हणायचं गौराई आल्या व जी स्त्री पाऊले उमटवत आहे तिनं म्हणायचं कशाच्या पाऊली आल्या व ज्या स्त्रीच्या हातात गौराई आहे तिनं म्हणायचं सोन्याच्या पाऊली आल्या. त्यानंतर हळूहळू पुढे पुढे यायचं व पुन्हा विचारायचं गौराई आले, तिनं म्हणायचं गौराई आल्या व ज्या आजूबाजूला स्त्रिया आहेत त्यांनी म्हणायचं कशाच्या पाऊली आल्या, तर म्हणायचं धनधान्याच्या पाऊली आल्या. तसेच असंच पुढं पुढं जायचं आणि 5 वेळा एकीनं विचारायचं कशाच्या पाऊली आल्या, तर दुसरीनं म्हणायचं म्हणजे जिनं गौरी घेतल्या तिनं म्हणायचं सुख समृद्धीच्या पाऊली आल्या. त्यानंतर आणखीन विचारायचं कशाच्या पाऊली आल्या, तर गौराई घेतलेल्या स्त्रीनं म्हणायचं हळदी कुंकाच्या पाऊली आल्या, सोनियाच्या पाऊली आल्या. असं म्हणत म्हणत आपण गाणी म्हणत तसेच ताशा वाजवत किंवा घंटा वाजवत किंवा मग ताट चमचा वाजवत आपण गौराईंना आत घ्यायचं आहे. गौराईंना आत घेतल्यावर आपण आपल्या घरात सर्व घर आपलं गौराईंना दाखवायचं आहे. आपलं हॉल, किचन, तसेच आपण गौराईला कुठे स्थापन करणार आहोत ती जागा आपण गौराईला आपलं घर फिरवून सगळं दाखवायचं आहे. आणि सगळं घर फिरल्यानंतर आपण ज्या ठिकाणी गौराई स्थापन करणार आहोत त्या ठिकाणी आपण यायचं आहे आणि गौरीचे मुखवटे ठेवायचे आहेत. यानंतर जर तुम्ही गौराईला साडी नेसवत असाल तर आधीच आपण साडी नेसवून ठेवलेली असते, तर आपण त्यावर आपले गौराईचे मुखवटे स्थापन करायचे आहेत. त्यानंतर आपण प्राणप्रतिष्ठा करायची आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपण सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे आणि नंतर मग गौरीची आरती म्हणायची आहे. आणि आपण गौरीची कहाणी देखील या दिवशी वाचू शकतो. यानंतर आपण आपल्याबरोबर आलेल्या स्त्रियांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यांची ओटी देखील भरायची आहे. यानंतर ओटी भरल्यानंतर आपण त्या स्त्रियांना काहीतरी गोडाधोडाचं खायला द्यायचं आहे आणि आपण या स्त्रियांची ओटी भरायची आहे. आता आपण पाहूया की गौराईला आपण पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा आणि काय करायचं. तर आपण गौराईला आलेल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा. या दिवशी भाजी कोणती करायची तर शेपूची भाजी करायची असते. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी गौरीचं ज्यावेळेस पूजन करतो त्यावेळेस गौराईला पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवायचा आणि पुरणाचा नैवेद्य दाखवायचा, म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी आपण हळदी कुंकू करू शकतो, म्हणजे स्त्रियांना आपल्या घरी बोलवून हळदी कुंकू लावायचं व स्त्रियांना गोडाधोडाचं द्यायचं आणि आपण स्त्रियांची ओटी देखील भरू शकतो. त्याचप्रमाणे स्त्रियांना आपण सौभाग्याचं वाण देखील या दिवशी देऊ शकतो. आता गौराईचा तिसरा दिवस म्हणजे मूळ नक्षत्र गौरी, या मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. तर या दिवशी आपण काय करायचं? या दिवशी आपण गौरीला साखर भाताचा व लाह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही खिरीचा नैवेद्य देखील या दिवशी दाखवू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी दोरे घेण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी दोरे देखील घेऊ शकता. या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांची लाह्यांनी व चिरमुऱ्यांनी ओटी भरायची असते, ही ओटी देखील तुम्ही भरू शकता. तर मैत्रिणींनो, गौराईचे आगमन कसे करायचे, गौराईचे पूजन कसे करायचे व आपण गौराईला कोणकोणते नैवेद्य दाखवायचे याबद्दलची सर्व माहिती आपण पाहिलेली आहे. तर दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजल्यापासून ते दुपारीच 4 वाजून 30 मिनिटांपर्यंत राहू काळ आहे. तर या राहू काळात आपण गौराई पूजन करायचे नाही. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.